आणि ते आई वडिलांचं असतंच ना की बाबा मुलगी मोठी झाली आहे, वयात आली तर आता करून द्या हे ते.
होतच हो. हम्म.
मग ते अ, ब- ब- जे नातेवाईक असतात ते तर म्हणजे त्यांना काही काम नसतं, <laughs> वेगळं उगाचच काहीतरी सल्ले देत.
हो. लाडू कधी पेढे.
<laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच आपल्या भेटीला एक नवी कोरी मालिका येते जिचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे घराघरात पोचलेले सगळ्यांचे लाडके ashutosh patki आणि pratiksha mungekar. हाय, कसे आहात?
हॅलो, मस्त.
मस्त.
मला सांगा, किती थकलायत आता बोलून बोलून?
आ, नाही थकलो आहोत, पण अ, तू तू जी काय एनर्जी लावलीस ना त्याने आम्ही असे छान फ्रेश झालोय आता. <laughs>
मी जसं सुरुवातीला म्हटलं की घराघरात पोहोचलेले म्हणजे अर्थात प्रेक्षकांना काय म्हणतात ती एक मालिका किंवा एक पहिली एक भूमिका असते ना जी लोकांच्या कायम लक्षात राहते आणि त्यानंतर कितीही भूमिका आपण केल्या तर ती जी पहिली असते ती कायम स्पेशल तशीच राहते. आशुतोष, मला हे तुला विचारायला आवडेल की पहिली जी भूमिका सोहमची, त्याच्यानंतर इतक्या काळानंतर आता पुन्हा एकदा एका वेगळ्या भूमिकेमध्ये तू दिसतोयस आणि एक छान पॉझिटिव्ह रोल आहे तुझा असं आत्ता तरी आम्हाला दिसतंय प्रोमोवरून. सो काय सांगशील याच्याबद्दल की एक ती भूमिका कट्टू आता एक असा छान सोज्वळ मुलगा?
<laughs> अ, छान वाटतंय बेसिकली. त्या कॅरेक्टरला खूप असे ग्राफ होते पूर्वी आणि तसंच मला बेसिकली काम घ्यायला आवडतं आणि ह्यावेळी मी I have made sure की हे कॅरेक्टरही खूप असं ग्राफवालं आहे. अ, एक कलाकार म्हणून खूप काहीतरी वेगळं देता येतं, खूप कॅरेक्टरवर मेहनत घेऊन तुम्हाला you know तो एक ग्राफ पोर्ट्रे करणं ती एक मज्जा असते वेगळी. आणि जसं ते कॅरेक्टर ॲज you sed की लोकांना आवडलं आणि you know ते तिथे जाऊन पोचलं, सो आजही तोच प्रयत्न आहे की हे कॅरेक्टरसुद्धा लोकांना तितकंच किंवा त्याहून जास्त आवडावं आणि त्यासाठीच आता आमचे एफर्ट्स चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत की कसं मी अ, जास्तीत जास्त वेगळं आणि काहीतरी छान देऊ शकीन लोकांना, जे जेणेकरून लोकांच्या डोक्यात आज जसं सोहम बसलाय तसंच सौमित्रही बसेल.
क्या बात. सोहम आणि सौमित्र बघ, तो पण एक योगायोग आहे म्हणजे सहज आला. <laughs> प्रतीक्षा, आपण जितके वेळा भेटलो तितक्या वेळा मला हेच म्हणावं लागतं की मी जेव्हा जेव्हा तुझ्या त्या भूमिकेची पहिली झलक बघते तेव्हा मला असं वाटतं की हां आता तरी हे छान असेल, आणि नंतर जेव्हा ते अजून पुढे जातं तेव्हा कळतं की नाही काहीतरी याच्यामध्ये आहे. म्हणजे प्रतीक्षा म्हटल्यावर काहीतरी एक काय म्हणतात एक ट्विस्ट आलाच पाहिजे. सो ह्यामधली सुद्धा भूमिका तुझी अशीच आहे की आम्हाला असं सुरुवातीला वाटलं की नाही नाही आता प्रतीक्षा आम्हाला पॉझिटिव्ह भूमिका, पण नाही असं नाहीये, काहीतरी वेगळंच आहे. मला सांग, तू ठरवून अशाच भूमिका निवडतेस का त्या तुझ्याकडे तशाच येतात?
अ, नाही, अगदीच मी तसं ठरवत नाहीये काही. म्हणजे मी मी जे ठरवते ते काही घडत नाही, <laughs> त्या वे- वेगळंच म्हणजे अपोजिटच काहीतरी ग- घडतंय. पण जे घडतंय ते खूप छान घडतंय आणि मला असं वाटतंय की डिवाइन प्लॅनिंगनुसार जे घडतंय तेच योग्य असतं आपल्यासाठी. म्हणजे आपण किती हातपाय मारले तर जे लिहिलेलं आहे तेच घडणार आहे आपल्या आपल्यासोबत. सो जे आहे ते खूप मस्त आहे आणि ते अजून छान व्हावं, ते उठून दिसावं यासाठी तर माझी रोजची मेहनत सुरू असतेच.
क्या बात आहे. पण मला सांगा, मी मगासपासून म्हणजे ॲक्च्युली इथे आल्यापासून मी बघतेय तुमच्या सगळ्यांचंच एकमेकांशी असलेलं बॉन्डिंग जे आहे ना, इतकं छान वाटतंय बघताना की असं वाटतं की तुम्ही खरंच एक कुटुंब आहात आधीपासून आणि आता आम्ही तुम्हाला नवीन बघ नव्याने बघतोय, त्याच्यामुळे ते पाहताना खूप छान वाटतंय.
हा.
तुमच्या बॉन्डविषयी काय सांगाल की तुम्ही एकमेकांना जेव्हा पहिल्यांदा भेटलात तेव्हा अ, काय एक साधारण म्हणजे काय म्हणतो की आधी आपण एकत्र काम केलेलं नसतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप माहिती नसतं, पण जेव्हा काम करतो तेव्हा एक एक नवीन नवीन गोष्टी कळतात किंवा काही फनी गोष्टी कळतात एकमेकांबद्दल, तर त्याबद्दल काय सांगाल एकमेकांबद्दल?
हम्म. ते काय नाही म्हणजे बॉन्ड असा म्हणशील तर अजून तसा स्ट्रॉंग बॉन्ड व्हायला वेळ आहे, कारण अजून अ, ब- तसं फुल फ्लेज आम्ही शूट सुरू केलं नाहीये, म्हणजे एकत्र आमचे तसे सीन झालेले नाहीयेत.
हो.
पण जे काही आम्ही एकत्र आहोत, जे काही आम्ही एकत्र रिडिंग केलंय, वर्कशॉप केलंय, जे काही आम्ही सुरुवातीचे सीन्स केले, त्याच्यानंतर रिडिंग आणि वर्कशॉपच्या दरम्यानच आमचं खूप छान केमिस्ट्री म्हण किंवा तो एक जो असतो ना की तो जो ब- म्हणतो आपण की पहिल्यांदाच की आपल्याला असं एक ऑकवर्डनेस आहे की काय, पण तो कुठेच कोणाच्याही बाबतीत जाणवला नाही. आणि अ, ब- म्हणजे त्याचं ते मेन रिझनच होतं वर्कशॉपचं की जी जॉईंट फॅमिली दाखवलेली आहे तर तो बॉन्ड तसा दिसावा.
खरा वाटावा.
मी तर नंतर येते त्या घरामध्ये आणि मी कुठेच त्यांच्याशी मिसळत नाही किंवा काही नाही, पण यांचं तर थोडं वेगळं आहे, म्हणजे ती तर असे घ- घट्ट धरूनच आहेत ना, त्यामुळे ते स्पेशली वर्कशॉप आणि ते रिडिंग त्यासाठी होतं. आणि बॉन्ड आता हळूहळू होतोय, छान मजा मस्ती सुरू आहे सेटवरती, सगळ्यांसोबत खूप छान केमिस्ट्री झाली आहे. जसं तुम्ही ऑनस्क्रीन बघताय किंवा जे काही तुम्ही प्रोमो वगैरे बघितले किंवा घरोघरी मातीच्या चुली की बाबा एक जॉईंट फॅमिली आणि हा वेगळा विषय आहे, सो तसंच आमच्या सेटवरती वातावरण आहे की आम्ही असे सगळे एकत्र घट्ट असतो. म्हणजे सेटवरती किंवा ऑनस्क्रीन भले माझं कॅरेक्टर असं जरा वेगळं असलं तरी आम्ही असे खूप छान एकत्र असतो.
क्या बात आहे. आशुतोष, प्रतीक्षाला तू म्हणजे तुम्ही आधीपासून ओळखत होतात का आता ह्याच ह्याच्यामुळे एकत्र आलात?
नाही नाही, ह्याच ह्याच शो मध्ये हो
नाही,
ओके.
पहिल्यांदाच.
अच्छा.
म्हणजे असं ओळखून आहोत म्हणजे आम्ही नावाने की बाबा एका एकाच इंडस्ट्री, हा तो
नावाने ऑब्व्हियसली ओळखतो because आम्ही एकाच इंडस्ट्रीला बिलॉंग करतो, बट
हां.
माहिती आहे कोण कुठे काम करतंय वगैरे.
हां.
हा, पण आम्ही क- काम तसं एकत्र काम आम्ही पहिल्यांदा करतो.
हां. ओके. बरं, आता मला सांगा की अ, मालिकेमध्ये प्रोमोमध्ये म्हण किंवा आता मगाशी जो एक छोटा ॲक्ट केला की जे आपण एक जे सेलिब्रेशन केलं त्याच्यामध्ये असं होतं की तू सांगतोस की वहिनी मला अशी मुलगी शोधू नकोस, तर आता मला सांगा खऱ्या आयुष्यामध्ये साधारण घरी ह्या प्रश्नांना किती सामोरं जावं लागतंय की घरच्यांना काय सांगताय तुम्ही? घरून प्रेशर आलंय, विचारतात तुम्हाला का तुम्हीच सांगता की नाही नाही मला अशी हवी आहे मुलगी, किंवा तुम्ही शोधली तर अशी शोधा, किंवा तू मुलाबद्दल?
कोण सांगेल पहिलं?
आता काय झालं ना, साधारण एक आम्ही अशा वयात आलेलो आहोत की ते आता घरातून प्रश्न येतातच, पण आता ते स्मार्ट वेने टॅकल करणं या व्यतिरिक्त आमच्याकडे काही पर्याय नाहीये. आणि जे येत आहे ते आम्ही फेस करतोय. म्हणजे स्पेशली मी आता याचं नाही मला माहिती, स्पेशली मी तर ते फेस करतेच आहे की हा बाबा. आणि ते आई वडिलांचं असतंच ना की बाबा मुलगी मोठी झाली, वयात आली तर आता करून द्या हे ते.
होतच हो. हम्म.
मग ते जे नातेवाईक असतात ते तर म्हणजे त्यांना काही काम नसतं, <laughs> वेगळं उगाचच काहीतरी सल्ले देत <laughs> उगाचच काहीतरी सल्ले देत असतात, कधी होणार मग आता वय झालं हे झालं.
हो. लाडू कधी पेढे
सो ते होत असतं.
होत राहत.
So best way ignore <laughs> ignore. तुम्हाला तुमच्या आयुष्यात शांतता हवी असेल, इग्नोर.
इग्नोर करा.
ज्या गोष्टी व्हायच्या त्या होतील आपोआप.
आशुतोष?
सेम सेम माझ्याही घरी म्हणजे अगदी आता विचारून विचारून दमले आहेत, त्यामुळे आता फार तेवढं नाही प्रेशर दिलं जात जेवढं पूर्वी दिलं जायचं. बट माझंही असं आहे की करतो आणि लकीली बाबांचं खूप उशिरा झालंय लग्न आणि त्यामुळे तो एक मला बेनिफिट आहे. हा माझं असं ते तुम्ही लेट लग्न केलंय असं मला कशाला घाई करताय असं म्हटल्यावर जरा मिळतो वेळ. पण चालू असतं, नातेवाईक म्हणा किंवा कुठे फंक्शन्सला भेटलो, लग्नांना भेटलो की हो मग लगे
हा तर म्हणजे बापरे,
ओळखीतले
नॉनस्टॉप. हो
म्हणून मी नाही जात लग्नात, मी कुठल्याच
सांगतात.
पुढे पुढे तीन चार दिवस तर मग त्या फ्लोमध्येच जातात.
फंक्शनला नाही जात. अरे तीन चार दिवस, अरे ते हिम्मत हिम्मत तिथे विचारतात झालं ठरलंय, मग
<laughs>
हो म्हणायचं.
सुचवा सुचवी तिथेच सुरू होते अगं.
हो म्हणायचं म्हणजे संपलाच विषय.
हो ऍक्च्युली ते तसंच करायला हवं.
पण मला सांगा, आत्तापर्यंत तुझ्या आत्तापर्यंतच्या ज्या ज्या भूमिका होत्या त्या निगेटिव्ह शेडच्या होत्या आणि तुझी भूमिका होती ती साधारण त्याच पद्धतीची होती. आता ना बरेचदा असं होतं की प्रेक्षक ज्यावेळेस मालिका बघतात तर त्यांना ना त्या भूमिका खूप खऱ्या वाटतात, त्यांना असं वाटतं की हे खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा असेच असतील. तर तुम्हाला तशा पद्धतीच्या अशा काही निगेटिव्ह कमेंट्स आल्या का त्यानंतर, किंवा असे काही काय म्हणतात, म्हणजे मला असं विचारायचं की त्या भूमिकानंतर तुम्हाला प्रपोजल्स आली का? कारण कधी कधी असं होतं की नाही हेच खरं तर हे असेच असतील.
नाही असं अगदीच होतं अगं, कारण काय होतं ना की प्रेक्षक आम्हाला पडद्यावरती बघत असतो, त्यामुळे खऱ्या आयुष्यात आम्ही कसे आहोत, काय आहोत, आमचा काय स्वभाव आहे हे माहितीच नसतं त्यांना.
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही असे जे इंटरव्ह्यूज घेता, जे आपलं वन ऑन वन बोलणं होतं, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचतं की बाबा आम्ही कसे बोलतो, खरं आम्ही खऱ्या आयुष्यात कसे आहोत, रिअल काय आहोत.
हम्म.
पण खरं सांगायचं झालं तर जेव्हा मालिका बघून किंवा आमची कामं बघून जेव्हा लोकांच्या ज्या कमेंट्स येतात ना, खरं तर ते यायला हव्यात.
हम्म. हम्म.
कारण ॲक्च्युली आणि आपल्याला कळतं की बाबा आपण योग्य ट्रॅकवरती आहोत.
तीच पोचपावती असते.
ॲज अन आर्टिस्ट मला ते कळतं की हा बाबा लोकांना राग येतोय ना, म्हणजे मी जे करते ते बरोबर आहे. सो मला त्याचं काहीच नाही वाटत, मला मला मजा येते. मी मला सुरुवातीला खूप बॉदर करायचं कारण मला सवय नव्हती ना, आणि मी सोशली सोशल मीडियावरती इतकी ॲक्टिव्ह नव्हते.
बरोबर.
हळूहळू हळूहळू मला ती सवय लागली किंवा मी हळूहळू लागले करते.
हां.
तर एकदम जेव्हा मी आले होते इंस्टाग्रामवर किंवा ज्या काय फेसबुकवरती आणि इन्स्टावरती कमेंट्स यायचं, यूट्यूबला कमेंट्स यायचं, मला असं वाटायचं की हो, आ, इतकं का विचार करतायत, का बोलतायत एवढं, असं मला खूप बॉदर करायचं. पण नंतर नंतर मला कळायला लागलं की जेव्हा ती लोकं बोलतायत ना की हे नाही, ही का त्रास देते, तू सोडून देणं, त्रास देणं, हे करणं, ते करणं, सो ते आपल्यासाठी चांगलं असतं की बाबा हा म्हणजे मी व्यवस्थित योग्य ट्रॅकवर आहे.
बरोबर करतेस.
या
आशुतोष काय सांगशील?
मी खूप गेलोय, हो खूप गेलोय यातून.
सोहम नंतर किती प्रपोजल झाले तुला, किती हेट मिळाले?
पंधरा पंधरा मिनिटं लेक्चर्स वगैरे मिळाली आहेत मला रँडमली रस्त्यावर, मार्केटमध्ये.
असं असं पकडलं जातं माहितीये का?
मार्क हा आजीने मला एकदा असं घट्ट पकडून ना पंधरा मिनिटं लेक्चर दिलेलं की असं नाही वागायचं मुलं आईशी, आईला तू हे करतोस ते करतो, असं खूप. आणि तिथे ऐकून घेण्याच्या पलीकडे जाऊन पर्याय नव्हता. समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते इतकं ते छाप बसलेली असते ना डोक्यात, रोज तुम्हाला तसंच बघितलं जातं ना, त्यामुळे बस त्या मोमेंटला फक्त ते ऐकून घेणं लेक्चर एवढाच पर्याय असतो. आणि हे झालं बाहेरच्या लोकांचं. म्हणजे मी सरप्रायझिंग गोष्ट सांगेन की मी घरी अनुभवलंय हे.
या पुढचा तोच होता प्रश्न.
I swear घरी घरी अनुभवलंय. म्हणजे इनिशियली म्हणजे माझ्यासाठी हे पहिलंच निगेटिव्ह कॅरेक्टर होतं बबड्याचं जे केलं ते, आणि त्यामुळे ना मी प्रिपेअर्ड नव्हतो कुठेतरी की ते त्याचा शेड आणि त्याचा ग्राफ किती लेवलला जाईल. आणि जेव्हा पीक पॉईंट होता त्याचा घाणेरडं वागण्याचा घरी आणि आईला त्रास देण्याचा, तेव्हा असं झालं की शूटिंगवरनं मी थकून वगैरे घरी जायचो तेरा तासाने रात्री दहा वाजता, आणि दरवाजा उघडला ना की आपला माणूस आपल्याला कळतो. ओपनिंगलाच दरवाजात नजरेने कळायचं आईच्या की काय झालंय, बिनसलंय का काही, म्हणजे असं घाणेरडं welcome मिळायचं. आणि इनिशियली कळलं नाही, आणि नंतर नंतर मला कळलं ओके हे सीनचे इफेक्ट होतात, कारण साडेआठला टेलिकास्ट असायचा. सो तो एक तासानंतर मी घरी यायचो आणि मग मी नेक्स्ट टाइम मला कळायला लागलं, मग तो तसं रिॲक्शन मिळालं की मी विचार करायचो आज कुठला सीन पडलाय, अच्छा ओके हा हे होणार आहे आज.
सेम यार, माझी मम्मी पण.
आणि ते ॲक्च्युली चिडायचे घरचे पण माझ्यावर. आणि नंतर नंतर मला मजा यायला लागली because I started understanding की ठीक आहे यार, म्हणजे लोकांनाही मला समजावलं की अरे ठीक आहे, चांगलं काम होतंय म्हणून त्यांना राग येतोय आणि म्हणून ते तुला असं हे करतायत, ट्रीट करतायत. सो नंतर नंतर I started enjoying आणि नंतर नंतर त्यांनाही त्याची सवय झाली, they started accepting that.
क्या बात आहे. ही पण हे मला वाटतं हे म्हणजे प्रेक्षकांकडून तर हे मिळतच, पण एक घरून ही पावती मिळणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यात आई वडील म्हणजे पहिले प्रेक्षक आणि पहिले एक खरं एक असतं ते ओपिनियन.
अगं पण ते वेगळेच फटके असतात बाबा घरातून. माझी मम्मी बोलते क्यों तू उसको परेशान करती है इतना, क्यों तू ऐसा करती है, का बाबा असं, तिला जगू दे ना, असं सगळं. मग
मग आता ह्या ह्या रोल नंतर काय आता काकूंची रिॲक्शन?
नाही, तिने अ- अजून ते झालं नाहीये ना सुरू.
तू अच्छा, तू अजून सांगितलं नाहीयेस.
नाही नाही नाही, ते प्रोमो वगैरे बघितले, त्यावरून तिला साधारण अंदाज आलेला आहे की मी काय काय.
ओके, हां, अच्छा, मला वाटलं ते सरप्राईजच एक ठेवलंय असं वाटतं.
नाही नाही नाही, ते कळलंच आहे तिला.
हां,
तिने तर ते मी फ्रेम ह्याच्या सारंगच्या पायावर पाय दिला ना आणि फ्रेम
हो हो, हां,
लगाओगा उसको गुड्डी, क्यों किया तूने ऐसा? खूप अगं ती खूप घुसते अशी आत. तिला सांगावं लागतं की मम्मा वो रिअल नहीं है, मैंने उसको मतलब असं असं कर कर नाही मारलंय त्याला, असं सगळं तिला सांगावं लागतं.
खोटं आहे.
मग ती हा ओके. <laughs>
पण ही खरंच खूप छान गोष्ट आहे की घरूनच जर काही असं असेल तर आपल्याला काय म्हणतात एक इतरांनी जरी असं सांगितलं ना तरी आपल्याला त्याचं जास्त वाईट नाही वाटत, कारण आपल्याला माहिती असतं की ही आपल्या कामाची पोचपावती आहे.
पोच पावते.
फार भारी वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि मी मुद्दाम मुद्दाम तुम्हाला या मालिकेविषयी फार काही विचारलं नाही, कारण मला असं वाटतं तुम्ही मगाचपासून बऱ्याच जणांची गप्पा मारल्या, तुम्ही खूप त्याबद्दल बोलला असाल.
नाही नाही असं काहीच नाही.
तर आता जेव्हा मालिका सुरू होईल तेव्हा मला वाटतं खूप बोलायलाही असेल तुमच्याकडे किस्से आणि माझ्याकडे विचारायला पण खूप गोष्टी असतील.
येस येस
नक्कीच.
सो सेटवरती मी येईन आणि तेव्हा आपण डेफिनेटली खूप गप्पा मारू.
येस.
येस.
पण जाता जाता आता एक थोडक्यात तुमच्या स्टाईलमध्ये, तुमच्या भूमिकेमध्ये एक काय सगळ्यांना अपील करायला आवडेल तुम्हाला?
अरे बापरे, आता माझ्या स्टाईलमध्ये बापरे नाही करत मी, अं, प्रतीक्षाच्या स्टाईलमध्ये करूया. <laughs> आता आमची हो अगं खरंच, कारण आता आमची ब- नवी कोरी मालिका येते घरोघरी मातीच्या चुली, अठरा मार्च पासून संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर.
जरा गोड गोड सांगूया.
सो जसं तुम्ही आतापर्यंत खूप प्रेम देत आला आहात, खूप काळजी घेत आला आहात, आशीर्वाद देत आला आहात, सपोर्ट करत आला, तसा सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची, प्रेमाची, तुमच्या आशीर्वादाची खूप खूप गरज आहे. नवीन काहीतरी आणतोय तुमच्या समोर, so please thank you so much आणि नक्की बघा.
yes, नक्की बघा, खूप प्रेम द्या. आणि मंडे टू सॅटर्डे, सोमवार ते शनिवार साडेसात वाजता स्टार प्रवाहावर नक्की बघा.
क्या बात आहे.
Thank you.
आणि आशुतोष, आम्ही सगळेच जण वाट बघतोय की जसं सोहमला बबड्या हे नाव होतं तसं ह्या मालिकेच्या रूपातून आता सौमित्राला काय एक नवीन नाव मिळतंय की तेही नाव प्रेक्षकांच्या तितकंच लक्षात राहील जितकं बबड्या हे नाव लक्षात राहिलंय.
Yes yes yes.
Definitely माझे पूर्ण प्रयत्न आहेत आणि मी हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करीन त्यासाठी.
नक्कीच, आणि आम्ही सगळेच खूप उत्सुक आहोत, त्याच्यामुळे thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you thank you so much, thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.